महाराष्ट्र. मी प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, फुले आंबेडकर युवसभा महाराष्ट्र राज्य समन्वयक तथा वंचित बहुजन आघाडी धाराशिव जिल्हा प्रवक्ता. आज मी या उस्मानाबाद 40 लोकसभा निवडणुकीचे उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब आंधळकर साहेब यांच्याशी भेटण्यासाठी, त्यांच्या चर्चा करण्यासाठी साहेब. या ठिकाणी भाऊसाहेब आंधळकर साहेब वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रेशर कुकर यांचे नाव निवडणूक लढत आहेत. वंचित बहुजन आघाडीमध्ये ते अधिकृत उमेदवार म्हणून आज आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. जाणून घेऊया त्यांची उमेदवार म्हणून प्रतिक्रिया. साहेब, आपण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहेत. प्रेशर कुकर आपली या ठिकाणी निशाणी आहे. आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून आपली प्रतिक्रिया काय असणार आहे?
वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वा माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून ज्या शिवसेनेमध्ये माझं आयुष्य गेलं, 13 वर्ष मी खर्च केली, त्या ठिकाणी मला न्याय मिळाला नाही. परंतु ज्या वेळेला माझा संघर्ष पाहून या ठिकाणी आयुष्य माझं संघर्षामध्ये गेलं आणि त्यानंतर माझ्या या ठिकाणी इलेक्शन लढण्याची जी इच्छा होती, माझी आकांक्षा होती, ती पूर्ण माननीय आंबेडकर साहेबांनी केली. या ठिकाणी उस्मानाबाद 40 लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या वेळेला हे माझा बार्शी तालुका हा या धाराशिवमध्ये जातो लोकसभेला आणि उस्मानाबाद, लातूर आणि सोलापूर याचं कॉम्बिनेशन या ठिकाणी तिन्हीचं एकत्र होऊन हा मतदारसंघ तयार झालेला. पहिल्यापासून उपेक्षित ठेवलेला, पहिल्यापासून त्यावर अन्याय झालेला असा हा जिल्हा. वास्तविक निंबाळकर असतील, पाटील असतील, हे घराणे दोन्ही या ठिकाणी सातारवरून आलेले आहे. या ठिकाणी हे दोन्ही घराणे पूर्वीपासून जे समजा वंश पारंपरिक कशामुळे त्यांचं वैमनस्य आहे सांगण्याची आवश्यकता नाही, प्रत्येकाला माहिती आहे. या ठिकाणी जे खुनाचं सत्र या ठिकाणी सुरू झालं आणि वैयक्तिक हेवे दावे, कौटुंबिक वाद, हा कुटुंबाचा वाद सर्वसामान्य जनतेच्या माती मारण्यात आला. वास्तविक जे गुन्हे घडलेले आहेत, जे गुन्ह्या काय म्हणतात चार्जशीट आहे, शिक्षा आहे, काय झालं ते झालं, परंतु यांचं राजकारण त्याच्या भोवतीच फिरत आहे. आणि आता सध्याचे होते ते खासदार या ठिकाणी लोकांना भावनिक करण्याचा प्रयत्न करतात. फक्त मी फोन घेतो, अरे फोन क्लार्क घेतो, शिपाई सुद्धा फोन घेतो ना, पण त्याचं काम झालं पाहिजे. त्या व्यक्तीचं काम होणं अत्यंत महत्वाचं आहे. वास्तविक मी त्यांच्याबरोबर या ठिकाणी बार्शीमध्ये होतो, शिवसैनिक 13 वर्ष होतो. या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांनी बार्शीत शिवसेना फोडण्याचं काम, फोडण्याचं पाप या ठिकाणी निंबाळकरांनी केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी दोन्ही सारखेच आहे, एक तर निंबाळकर येईल नाही तर पाटील येतील, तुमचं आमचं काय, आम्ही काय सतरंजा उचलत राहायचं का? हा प्रश्न आहे वंचिताचा, बहुजनांचा हा प्रश्न आहे की प्रस्थापिताचंच राजकारण या ठिकाणी पाहत राहायचं, त्यांचा या ठिकाणी जो चाललेला जो गोंधळ आहे, भ्रष्टाचार आहे, हे सगळं बघत बसायचं. आणि आमच्या लेकराबाळांनी काय करायचं, आमच्या मुलांनी काय करायचं. आज या ठिकाणी तो तुळजापूर ते धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणी जे रेल्वे लाईन गेली त्या रेल्वेमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या. त्या जमिनीच्या 13-16 सालापासून या ठिकाणी मोबदला त्यांना नाममात्र मिळाला, त्याकडे कोणाचं लक्ष नाही.
2008च्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी रेल्वेमध्ये गेलेल्या आहेत, असं लोकांचं म्हणणं, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 2008च्या दरम्यान जे काही त्यांना शासनाकडून जो निधी मिळालेला आहे, समजा 10 लाख रुपये त्याची अमाऊंट असेल तर 5 लाखच त्यांना मिळालेले आहे, बाकी 5 लाख मिळाले नाही. पण हीच रक्कम जी आहे जर 2013च्या अनुषंगाने जर मिळाली असती तर शेतकऱ्यांना 100% त्यांचा मोबदला मिळाला असता. पण याकडे कुणीही लक्ष या ठिकाणी दिलेलं नाही. तर आपण या शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आपली भूमिका कशी असणार आहे?
यामध्ये या शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. 2008 पासूनची त्याची किंमत जी आहे आज या ठिकाणी समृद्धी महामार्ग वगैरेला 5 पट 8 पट 10 पट पैसे दिले जातात. मग त्यावेळेच्या शेतकऱ्याचा जो अधिकार आहे, जो छीनला गेलेला आहे, हिसकावून घेतला गेलेला आहे, तो त्यांना देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच दिल्लीमध्ये केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीचा खासदार म्हणून माझे साहेब तर येणारच आहे, अनेक उमेदवार या ठिकाणी येतील, परंतु भाऊसाहेब आंधळकरांचा आवाज या ठिकाणी या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सगळे प्रश्न जे आहेत, रेल्वेचा प्रश्न असेल, मुलांचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, उद्योगधंद्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, नेहमीच हा जिल्हा वंचित ठेवला गेलेला आहे. म्हणूनच वंचित आघाडीच्या माध्यमातून याचा प्रश्न सोडल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही.
मी माझ्या आपल्याला एक प्रश्न विचारतो की आता आपल्यासमोर महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन उमेदवार समोर आहेत उभे, तर आपला नेमकं संघर्ष कोणावर असणार आहे?
वास्तविक संघर्ष आता तसा माझ्या दृष्टिकोनातनं ज्याप्रमाणे अंगामध्ये रग असते, समोरचा पैलवान किती ताकदीचा आहे याचा आपल्याला अंदाज असतो, त्याप्रमाणे वंचित आघाडीकडून मी उतरल्यानंतर जे बदल झाला परवा आपण पाहिलेला आहे. जर तुम्हाला माझी काय भीती वाटत नाही, अहो तुम्ही 3-3 वकील काय करता, ऑब्जेक्शन काय घेता आणि काय म्हणतात एवढं अकांड तांडव काय केलं गेला, तर याचा अर्थ या ठिकाणी दोन्ही उमेदवाराला आमची भीती आहे. आणि तसं पाहिलं गेलं तर ज्या दिवशी ऑब्जेक्शन घेऊन माझ्यासारख्या ह्याच्यावरती हे करण्याचा प्रयत्न ओमराजेच्या भावाने आणि इतरांनी केला, त्या दिवशी ओमराजे या ठिकाणी तिसऱ्या नंबरवर गेले असं माझं म्हणणं आहे. याचाच अर्थ या ठिकाणी आमच्या भगिनी अर्चनाताई असतील त्या ठिकाणी आमचा आणि त्यांचा संघर्ष होणार आहे, परंतु यामध्ये सुद्धा आमचं पारडं जड राहणार, कारण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं काय म्हणतात ते म्हणजे जागा या ठिकाणी तशी भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी राहणार आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लढतायत. राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लढताना राष्ट्रवादी नाराज आहे, बीजेपी नाराज आहे, बाकीचे पक्ष नाराज आहेत आणि त्यामुळं त्यांना कुणाकडून धोका होईल हे त्यांची त्यांना सुद्धा कळणार नाही अशी अवस्था आहे. कारण आम्ही फिरत असताना आमच्याशी संपर्क अनेक लोकांचा होत आहे आणि त्यामुळं आमच्या ताईसाहेब या ठिकाणी रण ह्याच्यामध्ये आमचा आणि त्यांचा संघर्ष होऊ शकेल. त्या ओमराजेला कितीही वाटलं आज कुठंतरी पाठवणं, कुठंतरी महिला कुणाचं तरी बाईट घेणं आपण बघितलेलं आहे. या ठिकाणी मुस्लिम समाज सुद्धा यांच्याबरोबर नाही आहे. त्यावेळेला मुस्लिम समाजाबद्दल जे काय बोललं गेलं उद्धव ठाकरे मार्फत किंवा काय बाबरी मस्जिद मार्फत, हे लोक विसरलेले नाही आणि त्यामुळं यांना मत देणार नाही ते याला. आणि तुमची मशाल ही लोकांची काय म्हणतात त्याला ही करण्यासाठी नाही आहे. आज प्रेशर कुकर हे आमच्या आंबेडकर साहेबांना जे मिळालं होतं, माझं सौभाग्य आहे घराघरापर्यंत प्रेशर कुकर आज माया बहिणीच्या हातामध्ये आहे. वास्तविक गुन्हेगारी जगतावरती प्रेशर ठेवण्यासाठी आणि गोरगरीब जनता वंचित बहुजनांच्या मुखामध्ये अन्नाचा घास घालण्यासाठी हे प्रेशर कुकर मला मिळालेलं आहे आणि त्यामुळं विजय निश्चित आहे, यामध्ये तिळमात्र शंका नाही.
माझा एक प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील सर्वात अप्रगत मतदारसंघामध्ये उस्मानाबाद जिल्ह्याचा समावेश होतो, आपण याकडे कसे पाहता?
उस्मानाबाद जिल्हा पहिल्यापासून यांनी वंचित ठेवलेला आहे, कुठलाही विकास केला नाही, स्वतःचा विकास केलेला आहे. आज तुम्ही पाहिला असेल तर 100 काय कितीतरी गाड्या घोड्या त्यांचा ताफा, लोकांचा अजून कशातच काय नाही तोपर्यंत इतका रणधुमाळी यांनी उडवलेला आहे. हा भ्रष्टाचारातून मिळवलेला पैसा आहे आणि त्या दृष्टिकोनात यांनी स्वतःच्या कुटुंबाचा स्वतःचा विकास केला आहे. जनतेचं येणार देणं घेणं नाही, त्यांच्या मुलांचं देणं घेणं नाही, भांडण तंटा गुन्हेगारी क्षेत्र अवैध काय असते ते व्यवसाय त्या ठिकाणी सगळं करायचं आणि आपल्या आपल्यामध्ये आपसापसामध्ये भांडण लावायची या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न केला गेलेला आहे. आणि त्यामुळं सगळा समाज त्यांना वाटत असेल की बाबा काहीतरी म्हणजे आमचं सगळं आहे, असं नाही आहे, तसं राहिलेलं नाही. आमचा आंबेडकर साहेबांची आंबेडकरी चळवळ या ठिकाणी आलेला आहे. आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी बहुजन वंचित आघाडी प्रत्येक समाजातला घटक जो वंचित आहे त्या सगळ्या समाजाची मुळी या ठिकाणी बांधली. आत्ताच प्रकाशजी शेंडगे साहेब यांनी आंबेडकर साहेबांना पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून भावी काळामध्ये या ठिकाणी 7 तारखेच्या इलेक्शनच्या बऱ्याच घडामोडी घडतील. MIM असेल, बाकी इतर पक्ष असतील, आमचे मातंग एकता आंदोलन रमेश बागवे साहेबाचा आहे, माझा पर्सनल जो काय संग्रह आहे, यामुळे या ठिकाणी मैदान आपणच मारणार. आणि त्याशिवाय आणि दिल्लीमध्ये माझे साहेब मला वरिष्ठ आहे, पण हा खासदार या उस्मानाबादचा भाऊसाहेब आंधळकरच्या रूपानं सगळं काय म्हणतात त्याला सगळी यंत्रणा हलवल्याशिवाय माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी, माझ्या गोरगरीब जनतेसाठी, माझ्या मायमाऊलीसाठी या ठिकाणी काम केल्याशिवाय, युवकाच्या हाताला काम दिल्याशिवाय, उद्योगधंदे या ठिकाणी आणल्याशिवाय, महिला बचत गट त्यांना नाममात्र त्यांना कर्ज मिळाल्याशिवाय, 2 लाखापर्यंत कर्ज त्यांचं माफ करण्याच्या संदर्भामध्ये अनेक गुन्हे मराठा बांधवांवरती दाखल होते, ओबीसी बांधवांवरती दाखल होते. या समाजाला कुठंतरी न्याय देण्यासाठी आवाज उठवल्याशिवाय मी राहणार नाही.
या बार्शी शहरामध्ये तुम्ही गेल्या 35 वर्षापासून अन्नछत्र चालवत आहे. किती वर्षापासून?
सात
7 वर्षापासून. तर कोरोना हा महाभयंकर रोग आला होता. या कोरोना काळामध्ये आपलं फार मोठं योगदान लाभलेलं आहे. आपण त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे भगवंतानी, परमेश्वरांनी, अल्लानी माझ्याकडून ही काम करून घेतलं. माझ्या माहितीप्रमाणे अहमपणा बिलकुल मला नाही, पण महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखं या माझ्या इथल्या कार्यकर्त्यासारखं कुणी काम केलं नाही. 7 वर्ष झालं या अन्नछत्र सकाळी संध्याकाळी चालतंय. अनेक संकट आली, मला कितीतरी त्रास यामध्ये झाला. आपल्या माहितीसाठी 7.5 क्विंटल या ठिकाणी तांदळाचा भात, सांबार, 600 कप सकाळीच्या, 600 कप संध्याकाळच्या, पूर्ण हॉस्पिटलला, पेशंटला, नातेवाईकाला, सगळ्या पारधी कॅम्प, झोपडपट्ट्या यांना पुरवण्यात आला. या ठिकाणी कोरोना मुक्ती होण्यासाठी लोकांच्या मनात जी भीती होती ती भीती घालवण्याचा 138 गाव काम केलं. 138 गावामध्ये सेपिया 200 याची फवारणी केली. मालेगाव काढा प्रत्येक मुस्लिम बांधवाला बरोबर घेतला. आपण पाहत असाल हे अन्नछत्रालय मशिदीच्या जागेमध्ये या ठिकाणी चालतंय. मशिदीनं शिवसेना त्यावेळची तत्कालीन या ठिकाणी या म्हणजे जागा दिली. ते किती एकतेचा हे आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी माझ्या महिला बचत गटाला न्याय द्यायचा, इथल्या फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या, आम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करून घेतले आणि त्यामुळं सकाळी 6ला येऊन एजंट बसायचे, आत्महत्या महिला करू लागल्या. संपूर्ण महाराष्ट्रातली रिकव्हरी या ठिकाणी RBI आणि गव्हर्नमेंटला GR काढून बंद करावी लागली. त्याचं संपूर्ण श्रेय या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून आपण ज्यावेळेस मतदारासमोर जाणार आहात तेव्हा आपले मुद्दे काय असणार आहेत?
आमचा विकासाचा मुद्दा असणार आहे.
काय कोणते मुद्दे आहेत?
सर्वच बाबतीमध्ये आता 19 TMC पाणी कितीतरी दिवसापासून उजनीचं आपल्याला मंजूर झालेलं आहे. पिंपळा डॅम त्या ठिकाणी आहे, पिंपळा डॅमच्या ठिकाणी 19 TMC पाणी अजून आलेलं नाही. नुसतं आम्ही स्वप्नच बघतोय. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला रामगिरी साखर कारखाना माझा स्वतःचा आहे. त्या ठिकाणी 5000 टन क्रशिंग 25 मेगा तुळजापूरमध्ये पिंपळा डॅमपासून 5 किलोमीटर तो कारखाना या ठिकाणी चालू करण्याचा ही माझा मानस आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शैक्षणिक हब असेल, या ठिकाणी शेतकऱ्याला सकाळी 6 ते रात्री 6 लाईट मिळली पाहिजे, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे त्यांच्या मालाला किंमत मिळली पाहिजे, या ठिकाणची भांडवलदारी संपवली पाहिजे, भ्रष्टाचार संपवला पाहिजे. आणि माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी जे मुंबई पुण्याला जावं लागतंय त्यांचं शिक्षण, त्यांचं शैक्षणिक हब या ठिकाणी तयार केलं पाहिजे. नोकरी करता आम्हाला जे आमची मुलं आई वडिलांना सोडतात, बाहेरगावी मुंबई पुणे मुंबईला जातात, त्या ठिकाणी सुद्धा न जाता त्यांना हाताला काम, असं सन्मानाची वागणूक याच जिल्ह्यामध्ये मिळाली पाहिजे. असा या ठिकाणी धाराशिव उस्मानाबाद जिल्हा 5 वर्ष तुम्ही जर मला काय म्हणतात संधी दिली तर त्याचं सोनं नवा दुसऱ्या जिल्ह्याच्या पुढे, लातूर काय कुठं आहे, किती पुढे गेलेला लातूर आहे, सोलापूर या ठिकाणी आहे, मग उस्मानाबाद धाराशिव का पुढे गेलेला नाही?
हे या राजकर्त्यांचा नाकर्तेपणा आहे आणि त्या नाकर्तेपणामुळं ह्यांचीच भांडणं ह्यांना समजेना, ह्यांचीच भांडणं चाललेलं आहे, ह्यांचंच आम्ही ऐकायचं आणि मग हेच काय म्हणतात त्याला, पूर्वी काय होतं तुम्ही बघितलंय, त्या पद्धतीनं या ठिकाणी राजकारणाला कल्टी देण्याचं परिवर्तन संसार का नियम आहे आणि आता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि युवा पिढी प्रत्येक गावात आपण जल्लोष पाहिला असेल लोकांमध्ये, या ठिकाणी जल्लोष इतका केलेला आहे लोकांनीच ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि 2024ला वंचित बहुजन आघाडी मार्फत विक्रमी मताने या ठिकाणी आपण उभे हे होणार, विजयी होणार, यात तिळमात्र शंका नाही.
एक असा प्रश्न विचारतो की आपण एक शिवसेनेचे कार्यकर्ता होतात, तर शिवसेना ते वंचित बहुजन आघाडी हा आपला प्रवास कसा असला राहिला?
मी 34 वर्ष पोलीस खात्यामध्ये सेवा केल्यानंतर 12/11/2011 या दिवशी तत्कालीन अध्यक्ष उद्धवजी ठाकरे साहेब यांना बार्शीमध्ये बोलावून दुपारी 12 वाजता प्रचंड अशी सभा घेऊन हेलिकॉप्टरनं त्यांना आणलं आणि त्या ठिकाणी सभा घेऊन या ठिकाणी मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेमध्ये मला ध्येय धोरण या ठिकाणी पूर्वीचे कोण असतील ते निघून गेले होते, इथं भगवा हातामध्ये घालू शकत नव्हते, दहशतीचं वातावरण होतं. त्यावेळेला आम्ही शिवसेनेचा झेंडा हातात घेतला. अन्नदान, रक्तदान, सामुदायिक विवाह सोहळे, नोकरी महोत्सव कधी माहित नव्हता, 5000 मुलांना आजपर्यंत नोकऱ्या आपण दिल्या आणि कितीतरी सामाजिक कामं, आत्महत्या थांबवल्या, कोरोना फिरोना, प्रति पोलीस स्टेशन म्हणजे थोडक्यात प्रत्येकाचं काय म्हणतात त्याला अडचणीतून त्याला कसं, एक तर महिला आमची दलित बांधव या ठिकाणी गायकवाड म्हणून होती, 2 मुलं या ठिकाणी आपल्या काय उदरामध्ये होती, 6 HB होता, डिलिव्हरी कशी करायची, तिला उस्मानाबादला लातूरला ऍडमिट करून घेतलं नाही. आमच्या इथल्या मॅडम आहेत या ठिकाणी, त्यांना भोपलकर मॅडम, त्यांच्याशी आम्ही संपर्क केला, रिस्क आम्ही घेतो म्हटलं साहेब या ठिकाणी त्या माझ्या माय माऊलीची डिलिव्हरी त्यांनी सांगावं, माय माऊलीची डिलिव्हरी केली गेली, यशस्वी झाली, बाळ यशस्वी राहिले. त्यानंतर 82,000 तिचं बिल झालं, 12,000 रुपये दिले, बाकीचा रामराम केला, डॉक्टरनी आम्हाला मान्य केलं, त्या महिला माझ्या मायमाऊलीला घेऊन आलो बाहेर. महात्मा फुले योजना राबवली आम्ही या ठिकाणी, राबवत नव्हते तर ती राबवायला लावली सरकारी सगळ्या डॉक्टरनी आम्हाला मदत केली, मैता आम्ही उचलली. या ठिकाणी गावामध्ये आपला गावकरी या गावात येऊ देत नव्हता, तरी सुद्धा आमची सुद्धा घरामध्ये कुटुंब आहे, 87 वर्षाची आई आहे, नातवंड धुळे आहेत, आम्हाला वाटत नसेल का? यामध्ये सागर कळमणकर नावाचा आमचा शिवसैनिक तत्कालीन यामध्ये दगावला. साहेब अत्यंत काम कुणीही केलेलं नाही. लंके साहेब सुद्धा निलेशजी म्हणले, ते मित्र आहेत माझे, माताडीमधलं माझं काम चालतं, त्या माध्यमातून 14 संघटनेच्या माध्यमातून 10 लाख मुलं या भाऊसाहेब आंधळकरच्या संपर्कामध्ये आहेत. आणि रिटायर झाल्यानंतर नातवंड सांभाळण्यापेक्षा माझं आयुष्य मी या सर्वसामान्य जनतेच्या सेवेमध्ये घालवत आहे, घालवणार आणि त्यांची सेवा केल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब आंधळकर साहेब यांनी आता जे आपण चर्चा केलेली आहे या चर्चेतून असं निष्पन्न होत आहे की गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी प्रशासकीय सेवेमध्ये सेवा केलेली आहे. त्यांचा फार मोठा अनुभव असल्याने त्यांनी केवळ प्रशासकीय सेवाच नाही तर सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये अनमोल योगदान दिलेलं आहे. त्यामुळे आज भाऊसाहेब आंधळकर हे लिंगायत समाजातील असल्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये लिंगायत समाजाचा जवळजवळ 5.5 लाख या ठिकाणी मतदार आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा जर विचार केला आपण वंचित बहुजन 4.5 लाख मतदार आहे. यातच या ठिकाणी बार्शी शहरामध्ये 3.5 लाख मतदार आहे.
बार्शी 3.5 लाख.
जर आपण या सर्व मतदारांचा जर विचार केला तर या ठिकाणी मी अशी साहेबांना विचारतो की साहेब, आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून आपण यशाची दिशा आपण कशी दाखवाल?
या ठिकाणी मला विजय प्राप्त होण्यासाठी कसलीही अडचण नाही. सर्वसामान्य जनता मायमाऊली मी केलेल्या कामावरती माझ्यावरती आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची जाणीव प्रत्येकाला या ठिकाणी आहे. माझा लिंगायत बांधव, मी लिंगायत समाजाचा आहे. वास्तविक या ठिकाणी महायुती यांनी एकही जागा या लिंगायत बांधवाला, मी समाजावर कधी बोलत नाही, मी सर्वसामान्य सगळ्या समाजाला घेऊन चालणारा पोलीस इन्स्पेक्टर होतो आणि आहे. पण या ठिकाणी समजा समाजाचा प्रश्न आला तर लिंगायत समाजाला एक सुद्धा जागा या ठिकाणी महायुतीने दिली नाही आणि मग त्यांची चाकरी करत राहायचं का? आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी 5.5 लाखाच्या वर लिंगायत समाज या ठिकाणी आहे. माझे सगळे गुरु आहेत, धर्मगुरू आहेत, ते धर्मगुरू आणि गुरु आणि बाकी लिंगायत समाज पेटून उठलेला आहे. त्यांना या ठिकाणी इतिहास घडवायचा आहे. तुम्ही नेते मंडळी जे आहेत बाकीचे असतील प्रत्येक समाजामधले कुठल्या पक्षामध्ये असतात त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही त्या पक्षामध्ये आहात, आपल्या समाजाचा समाज बांधव या ठिकाणी उभा आहे आणि आम्ही त्याला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. तो समाज एकवटणार आहे. तो एकवटला माझा बांधव या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या 1.5 लाखाच्या पुढे या ठिकाणी मतदान होणार आहे. या ठिकाणी बार्शीतलं 3.5 लाख मतदान आहे, त्यातलं 70% पुढे या ठिकाणी, कारण माझा राऊताशी काही वाद नाही, आता स्वप्नाशी नाही आहे, बारबोलीशी नाही, स्थानिक नेता माझे वादच नाही आहे. मग जनता सर्वसामान्य विचारणार तू कुणाकरता मत मागतो, तुमच्याकरता मागत असेल ठीक आहे, पण आंधळकरांनी जी सेवा केलेली आहे त्याला आता न्याय देण्याची ही वेळ आलेली आहे. माझ्या माय माऊली, माता भगिनी, शेतकरी, विद्यार्थी विद्यार्थिनी, माझ्या जगदाळ मामाचे इथं शिक्षण झालंय, महाराष्ट्र विद्यालय, शिवाजी कॉलेज 8 वर्ष शिकलो, तिथला माझा जो मित्रवर्ग आहे, माझे विद्यार्थी तिथला मी आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मला न्याय मिळणार आणि मी निवडून येणार.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, आपण जर विचार केला तर केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची घटना लिहिली आणि या देशामधल्या 18 पगड जातीला बाबासाहेबांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यांचेच नातू म्हणजे सध्याचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बहुजन समाजाला आज पाहिलं तर आज राज्याच्या अनेक विभागामध्ये, अनेक मतदारसंघामध्ये त्यांनी अनेक जाती धर्माचे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं की केवळ या महाराष्ट्रामध्ये एकमेव असा नेता असेल की ज्यांनी या बहुजन समाजाला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते प्रयत्न म्हणजे 100% त्यांनी उमेदवार दिलेले आहेत आणि त्यापैकीच आपण या ठिकाणी आज लिंगायत समाजाचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांना आपण बहुजन संघटक या फेसबुक पेजवरती आपण त्यांची चर्चा केलेली आहे. आपण नक्की साहेब उमेदवार उभा आहात, आपण बहुमताने जिंकून याल अशी मी अपेक्षा करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के सर आहेत. या ठिकाणी जिल्हा सहसचिव मोहनदादा बनसोडे आहेत. परांडा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तानाजी जाधव साहेब या ठिकाणी आहेत. आपण सर्वांनीच या ठिकाणी उपस्थित दर्शविली आणि बहुजन संघटक या फेसबुक पेजवरती आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. सर्वांचे आभार, धन्यवाद.
शिवशरणार्थ, जय भीम, जय महाराष्ट्र, वालेकुम सलाम.
जय महाराष्ट्र.